नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात APH Times. मुद्द्याला सुरुवात करण्याआधी सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्रीगंगानगर, राजस्थान, एकोणीसशे बावन्न साली भारत पाकिस्तान सीमेजवळील या छोट्या गावात Ravindra Kaushik यांचा जन्म झाला. त्यांचे वडील जे एम कौशिक भारतीय हवाई दलात अधिकारी होते, तर आई अमलादेवी एक प्रेमळ गृहिणी. लहानपणापासूनच रवींद्र यांच्या मनात देशभक्तीचा ज्वालामुखी धगधगत होता. एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धांच्या बातम्या त्यांनी रेडिओवर ऐकल्या आणि त्यांच्या मनात देशासाठी काहीतरी करावे ही भावना दृढ झाली. रवींद्र यांना नाटकाची आवड होती. त्यांच्या कॉलेजच्या नाटकांमधील त्यांचा अभिनय पाहून सर्वजण थक्क होत. एकदा लखनौ येथील राष्ट्रीय नाट्य महोत्सवात त्यांनी एका भारतीय सैनिकाची भूमिका साकारली, जो शत्रूला माहिती देण्यास नकार देतो आणि देशासाठी बलिदान देतो. त्यांच्या या अभिनयाने रॉ म्हणजेच रिसर्च अँड अनालिसिस विंगच्या अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये वयाच्या एकविसाव्या वर्षी रवींद्र यांना रॉने संपर्क साधला. तुझ्या देशासाठी काहीतरी मोठं करण्याची जिद्द आहे, एका अधिकाऱ्याने त्यांना सांगितलं. रवींद्र यांनी क्षणाचाही विचार न करता होकार दिला. त्यांना दिल्लीत दोन वर्षांचं कठोर प्रशिक्षण देण्यात आलं. उर्दू भाषा, इस्लाम धर्माचे संस्कार, पाकिस्तानातील भूगोल आणि गुप्तचर म्हणून कसं वागावं हे सगळं त्यांना शिकवण्यात आलं. त्यांचे नाव बदललं गेलं, नबी अहमद शाकीर. त्यांचे भारतातील सर्व रेकॉर्ड नष्ट करण्यात आले. Ravindra Kaushik आता अस्तित्वात नव्हते. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये वयाच्या तेविसाव्या वर्षी नबी अहमद शाकीर म्हणून रवींद्र पाकिस्तानात दाखल झाले. त्यांनी कराची विद्यापीठात कायद्याची पदवी मिळवली आणि पाकिस्तानी लष्करात नोकरी मिळवली. त्यांचा आत्मविश्वास, बुद्धिमत्ता आणि समर्पण पाहून त्यांना लवकरच मेजरपदी बढती मिळाली. त्यांनी तिथे अमानत नावाच्या मुलीशी लग्न केलं आणि एका मुलीचा बापही झाला. पण त्यांचं खरं ध्येय ते कधीच विसरले नाही, भारताला माहिती पुरवणं. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या काळात रवींद्र यांनी पाकिस्तानी लष्करात अत्यंत महत्त्वाची माहिती भारताला पाठवली. सैन्याच्या हालचाली, युद्धाची तयारी आणि महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची माहिती यामुळे भारताला नेहमीच एक पाऊल पुढे राहता आलं. त्यांनी पाठवलेल्या माहितीमुळे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर तणावाच्या काळात भारताला आपल्या वीस हजार सैनिकांचे प्राण वाचवता आले, असं त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना ब्लॅक टायगर ही उपाधी दिली. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये रॉने रवींद्र यांच्याशी संपर्क साधण्यासाठी इनायत मसीह नावाच्या दुसऱ्या गुप्तचराला पाठवलं, पण दुर्दैवाने इनायतला पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेनं पकडलं.
तपास दरम्यान त्याने रविंद्र यांचं नाव उघड केलं. एका उद्यानात भेटीच्या वेळी रविंद्र यांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर हेरगिरीचे आरोप ठेवण्यात आला आणि सियालकोट येथील तुरुंगात त्यांना दोन वर्ष अमानवीय छळ सहन करावा लागला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली, पण नंतर ती जन्मठेपेत बदलण्यात आली. मियावाली तुरुंगात त्यांना सोळा वर्ष काढावी लागली. तिथल्या खराब परिस्थितीमुळे त्यांना क्षयरोग आणि हृदयविकार झाला. त्यांनी आपल्या कुटुंबाला पत्र लिहिलं, भारतासारख्या मोठ्या देशासाठी बलिदान देणाऱ्यांना हेच मिळतं का? त्यांच्या पत्रातून त्यांचा निराशा आणि देशावरील प्रेम दिसून येत होतं. एकवीस नोव्हेंबर दोन हजार एक रोजी Ravindra Kaushik यांनी मियावाली तुरुंगात अखेरचा श्वास घेतला. त्यांचं शरीर भारतात परत आणलं गेलं नाही. त्यांचा अंतिम संस्कार तिथेच करण्यात आला. त्यांच्या कुटुंबाने भारत सरकारकडे अनेकदा विनंती केली, पण त्यांना फक्त थोडे पैसे मिळाले. सुरुवातीला पाचशे रुपये, नंतर दोन हजार रुपये महिना. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची आई अमलादेवी यांनी सरकारवर आरोप केले की रवींद्र जिवंत असताना त्यांना औषधही वेळेवर पाठवली गेली नाही. रवींद्र यांच्या बलिदानाची कहाणी आजही प्रेरणा देते. त्यांच्या कथेने एक था टायगर आणि रोमियो अकबर वॉल्टर सारख्या चित्रपटांना प्रेरणा दिली, पण त्यांच्या कुटुंबाला त्याचं श्रेय मिळालं नाही. Ravindra Kaushik ज्यांनी आपलं आयुष्य देशासाठी अर्पण केलं, त्यांचं नाव भारतीय गुप्तचर यंत्रणेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिलं गेलं आहे. त्यांच्या कथेचा शेवट हा प्रश्न उपस्थित करतो, आपण आपल्या नायकांचा सन्मान कसा करतो? ब्लॅक टायगरची गाथा ही फक्त एका व्यक्तीची कहाणी नाही, तर ती प्रत्येक त्या गुप्तचराची कहाणी आहे ज्यांनी आपल्या देशासाठी सर्वस्व अर्पण केलं. अशाच नवीन अपडेटसाठी पाहत रहा A P H Times. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.